नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. जिम्नॅस्टिक सेंटरच्या विकासासाठी भरीव निधी दिला जाईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. वृंदावनच्या राजाचं जल्लोषात स्वागत आणि भाऊ बहिणींना देण्यात हात आखडता घेणार नाही. ठाण्याचे खेळाडू जिम्नॅस्टिकमध्ये चांगल्या प्रकारे तयार होत आहेत, हा ठाण्याचा अभिमान आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरही पाच सुवर्णपदकं मिळाली आहेत. ठाण्याच्या जिम्नॅस्टिक सेंटरच्या विकासासाठी आणखीन भरीव निधी दिला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. त्याचबरोबर नागला बंदर गायमुख खाडीची चौपाटी ही धकाधकीच्या जीवनात तणावमुक्तीसाठी वरदान ठरणार असल्याचं प्रतिपादनही मुख्यमंत्र्यांनी केलंय. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते ओवळा माजिवडा मतदारसंघातील ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलं. ठाण्यातील वर्तकनगर भागात नव्यानंच उभारलेल्या ज्येष्ठ कवी साहित्यिक स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटरचा लोकार्पण प्रसंगी मुख्यमंत्री म्हणाले की या जिम्नॅस्टिक सेंटरमधून भविष्यात मोठे खेळाडू घडतील, जगभरात नाव उंचावतील असा विश्वास आहे. मुख्यमंत्री ठाण्याचेच आहेत, त्यामुळे ठाण्याच्या विकासासाठी सरकार कुठेही कमी पडणार नसल्याची ग्वाही त्यांनी दिली. दरम्यान नागला बंदर वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट प्रकल्पांतर्गत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौपाटी गायमुखचं दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण आणि तिसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते पार पडलं. धकाधकीच्या जीवनात सध्या हा विरंगुळा आवश्यक आहे. ही गायमुख चौपाटी ठाण्याच्या विकासात भर घालणारी आहे. ठाणेकरांना तणावमुक्तीसाठी ती वरदान ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ठाण्यात एक लाखाहून अधिक झाडं पालिकेनं लावल्यानं हवाई प्रवास करताना ठाण्याचं दृश्य विहंगमय दिसतंय असंही ते म्हणाले. उद्यानं, सेंट्रल पार्क उभारली पाहिजेत, पण त्याचा सांभाळही चांगल्या प्रकारे झाला पाहिजे असा सल्ला मुख्यमंत्र्यांनी पालिका प्रशासनाला दिला. यावेळेला खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, महापालिका आयुक्त सौरभ राव यावेळेला उपस्थित होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांच्या आवडत्या बाप्पाच्या आगमनासाठी आता केवळ काही दिवसांचा अवधी उरला असताना गणेश भक्तांना बाप्पांच्या दर्शनाची आस लागून राहिली आहे. सर्वच गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांची मोठी लगबग दिसून येते. गणपतीच्या मंडपात कार्यकर्ते रात्रीचा दिवस करून आपल्या बाप्पाच्या आगमनाची तयारी करताना दिसत आहेत. बाप्पाची आरास लवकरात लवकर तयार करून बाप्पा विराजमान करण्यासाठी लवकरच मूर्त्या आणून ठेवल्या जात आहेत. दरम्यान वृंदावन सोसायटी येथील वृंदावनच्या राजाचं देखील मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. ढोल ताशांचा दणदणाट, फटाक्यांची जोरदार आतषबाजीमध्ये बाप्पाचं मोठ्या जल्लोषात आगमन झालं. वृंदावन गणेशोत्सव मंडळाचं यावर्षीचं अडतीसावं वर्ष असून सुप्रसिद्ध मूर्तिकार खातू यांच्या कारखान्यातून ही गणेशाची अत्यंत सुंदर अशी मूर्ती बनवून घेतली आहे. तब्बल पंधरा फूट उंच असलेली मूर्ती प्रभू रामाच्या रूपात असून प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवली आहे. एका विशिष्ट ट्रॉलीवरून या मूर्तीनं परेलपासून आपला प्रवास पहाटे पाच वाजता सुरू केल्यावर तब्बल चौदा तासांचा प्रवास करून सायंकाळी सात वाजता बाप्पाचं वृंदावन सोसायटीमध्ये आगमन झालं. बाप्पाच्या आगमनासाठी आजूबाजूचे तब्बल शंभरहून अधिक इमारतीमधील गणेश भक्त उपस्थित होते.
प्रथम बाप्पाला एका कपड्यामध्ये झाकून आणून आणि जोरदार आतषबाजी करत कापड दूर करून बाप्पाचं नयनरम्य रूप भाविकांसाठी उघडं करण्यात आलं. बाप्पाच्या आगमनाची सलामी देण्यासाठी मुंबईचे सुप्रसिद्ध ढोलताशा पथक यावेळेला शेकडो वादकांसह उपस्थित होते. वृंदावन सोसायटीच्या गणेशोत्सवाचं यावर्षीची विशेष बाब म्हणजे गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे प्रामुख्यानं तरुण मंडळी असून या स्वागत यात्रेमध्ये तरुणींचा देखील मोठा सहभाग पाहायला मिळाला होता. वृंदावनच्या बाप्पाचा मुक्काम दहा दिवसांचा असणार असून सर्वांनी बाप्पाच्या दर्शनाला आवर्जून यावं असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष सुमित सुर्वे यांनी केलंय. राज्यातील कुटुंब सुखी होण्यासाठी महायुती सरकारनं अनेक योजना आणल्या, निर्णय घेतले. आमची लाडकी बहीण योजनेच्या विरोधात सावत्र भाऊ आता नागपूर खंडपीठाकडे गेलेत, पण या सावत्र भावापासून सावध राहा आणि लाडकी बहीण योजना देणाऱ्या भावाची ताकद वाढवा, हा भाऊ बहिणींना देण्यात हात आखडता घेणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा दिली आहे. ठाणे जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आयोजित दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा श्री गणेश दर्शन स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ रविवारी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते गडकरी रंगायतन येथे पार पडला. ज्येष्ठ गायक पद्मश्री सुरेश वाडकर, खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, आमदार कुपा कुमार आयलानी, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, शिवसेना महिला आघाडीच्या अनिता बिर्जे, शहर प्रमुख हेमंत पवार यावेळेला उपस्थित होते. शिंदे पुढे म्हणाले की शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी सर्व सणांना व्यापक रूप दिले. दिघे यांचा हाच वारसा आम्ही पुढे चालवत आहोत. दिघे यांच्याकडे आलेला संकट प्रश्न घेऊन आलेला माणूस माणूस हसतमुखानं जायचा. दिघे यांची हीच शिकवण मी पुढे नेतोय. माझ्याकडे आलेला माणूस रिकाम्या हातानं जाता कामा नये, ही शिकवण मी लक्षात ठेवून काम करतो, असं ते म्हणाले. खासदार नरेश म्हस्के यांनी प्रस्तावित केलं. सूत्रसंचालन अभिनेता अभिजित खांडकेकर यांनी केलं. या स्पर्धेत प्रथम क्रमांक शिवसम्राट मित्रमंडळ, द्वितीय पोलीस मुख्यालय, तृतीय डवलेनगर रहिवासी सेवा मंडळ यांना गौरवण्यात आलं. सर्वोत्कृष्ट सजावटीसाठी गोपाळ गणेश मंडळाला तर श्रींच्या उत्कृष्ट मूर्तीसाठी श्री अष्टविनायक मित्रमंडळ, तर सर्वोत्कृष्ट मंडळ म्हणून प्रादेशिक मनोरुग्ण मित्रमंडळ यांना सन्मानित करण्यात आलं. अनेक मंडळांना यावेळेला गौरविण्यात आलं. मी अपॉइंटमेंटवर चालणारा मुख्यमंत्री नाही. हात दाखवा, एस टी थांबवा, तसा हात दाखवा, गाडी थांबवा, असं काम करणारा मी मुख्यमंत्री आहे. त्यामुळे मला कार्यक्रमाला पोहोचायला वेळ होतो, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळेला म्हणाले. सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या सक्षमीकरणाचं कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकारानं महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीनं महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्डचं वाटप आमदार केळकर यांच्या हस्ते भगवती शाळेच्या मैदानात करण्यात आलं. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकारानं ठाणे शहरातील महिला भगिनी सदस्यांना देण्यात आलेल्या या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना पंधरा ते पन्नास टक्क्यांपर्यंत विशेष सूट मिळणार आहे.
या आस्थापनांच्या यादीत साड्यांची नऊ, ड्रेस मटेरियल अठरा, मेन्सवेअर बारा, किड्सवेअर तीन, स्टील आणि क्रॉकरी नऊ, ज्वेलरी घडणावळ आठ, कॉस्मेटिक इमिटेशन सहा, फुटवेअर तीन, मोबाईल I T stationery तीन, पर्सेस बॅग्स तीन, फर्निचर तीन इत्यादी घटकांचा समावेश आहे. ठाणे शहरातील सर्व घटकातील गरजू महिलांना हे कार्ड वर्षभर वापरता येणार आहे. तसंच त्याचं नूतनीकरणही करता येणार आहे. यावेळेला भाषणात बोलताना केळकर म्हणाले की मतांसाठी प्रासंगिक नाही तर सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार या चतुसूत्रीवर मी वर्षभर महिला भगिनींच्या कल्याणासाठी विविध उपक्रम राबवतो. या उपक्रमांच्या माध्यमातून मुलींना ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत क्लाउड ॲप उपलब्ध करून देण्यात आलं. त्याचा लाभ सुमारे अडीच हजार मुलींनी घेतलाय. शंभर गरीब गरजू मुलींना मोफत अँड्रॉइड मोबाईल देण्यात आले. साडेसातशे मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात आले. दीड हजार मुलींना कम्प्युटर प्रशिक्षण देण्यात आलं. स्वयंरोजगारासाठी दरवर्षी दिवाळी सणात महिला बचत गटाच्या दोनशे ते अडीचशे महिलांना स्टॉल्सच्या माध्यमातून उत्पन्न मिळत असतं. बचत गटाच्या पंचवीस महिला चपाती भाकरीची ऑनलाईन विक्री करतात. उत्तम पॅकिंग आणि गुणवत्ता असलेले हे अन्नपदार्थ घरपोच दिले जातात. यातून महिलांचं सक्षमीकरण होतं. सिव्हिल रुग्णालयात बाळंत महिलांना बाळंतविडा म्हणून आवश्यक साहित्याचं किट देण्यात येतं. महिला विकास परिवाराचे संयोजक पंढरीनाथ पवार, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर सुभाष काळे, परिवहन सदस्य विकास पाटील, व्यापारी आघाडीचे ठाणे शहर अध्यक्ष मितेश शहा, मृणाल पेंडसे इत्यादी यावेळेला उपस्थित होते.
च्या कार्यक्रमाला हजारो आमच्या ठाण्यातल्या महिला भगिनी उपस्थित आहेत आणि हा एक छोटासा प्रयत्न आहे. शासनाच्या जशा योजना असतात निरनिराळ्या महिला सक्षमीकरणाच्या, सशक्तीकरणाच्या, तर या शहराला महिला भगिनींसाठी आम्ही ही एक योजना काढली आहे की ज्याच्यामधनं ऐंशी आस्थापना याच्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि जनकल्याण कार्ड, जसं स्मार्ट कार्ड आपण म्हणतो तसं एक जनकल्याण कार्ड या आमच्या महिला भगिनींना मोफत दिलं गेलं आहे. ऐंशी आस्थापनांनी आम्हाला लेखी मान्य केलेलं आहे की ते पंधरा टक्क्यापासून ते चाळीस टक्क्यापर्यंत सवलत देतील आणि साडीपासून ते फुटवेअरपर्यंत सर्व प्रकारची याच्यामध्ये द सहभागी आहेत. महिलांचीही बचत होणार आहे आणि नफा यांचा कमी करून यांनी या आमच्या महिला विकास परिवारच्या माध्यमातून जो आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे तो त्याला खूप मोठा पा पाठबळ दिलेला आहे. मला वाटतं जवळजवळ चार हजार महिला या आज तर जवळजवळ हजार एक महिलांना हे कार्ड दिलं जाणार आहे आणि पुढच्या या पंधरा सप्टेंबरपर्यंत याचं महिला विकास फॉर्मचे फॉर्म भरले जाणार आहेत आणि त्यांना देखील याच्यामध्ये जनकल्याण कार्ड देऊन सहभागी केलं जाईल. चार आमची सूत्र आहेत की आमच्या महिला शक्तीसाठी, मातृशक्तीसाठी सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार. आणि याच्याकरता गेली चार पाच वर्षापासून जे आम्ही काम करतोय, तर हा एक त्याच्यातला उपक्रमाचा भाग आहे जनकल्याण कार्ड. आणि हे मातृशक्तीच्या साठी आम्ही हे या ठिकाणी निर्माण केलं.
बाप्पाच्या आगमनासाठी अवघे काही दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे तयारीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. त्यात आगमनाआधीचा शेवटचा रविवार असल्यानं गणेश भक्तांनी हा हक्काचा मुहूर्त साधत बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी गर्दी केली होती. मखरांच्या ऑर्डर देण्यापासून ते सजावटीचं सामान खरेदी करणं, पूजा साहित्य, अलंकारासह विविध वस्तूंची खरेदी करण्यात चाकरमानी व्यस्त असल्याचं आढळलं. दुकानांपेक्षा रस्त्यावर सजणाऱ्या मॉलमधून खरेदी करण्याचा कल जास्त दिसून येत होता. त्यामुळे ठाण्याच्या मुख्य बाजारपेठेतील रस्तेही गर्दीनं हाऊसफुल झाले. रस्ते फुटपाथवरूनही चालण्यासाठी जागा नसल्यानं वाहनांची कोंडी झाल्याचं अनेक ठिकाणी दिसलं. सात सप्टेंबरपासून गणेशोत्सवाला सुरुवात होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव भक्तिभावात आणि धूमधडाक्यात साजरा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज झालेत. ठाण्यातील हजारो चाकरमानी गणपतीसाठी गावी जाणार आहेत, पण शहरात राहून घरी बाप्पा आणणाऱ्यांची संख्या हजारोंच्या वर आहे. त्यामुळे आपल्या बाप्पाची मूर्ती सुबक दिसण्यासोबत त्याला साजेसा मखर, सजावट करण्याची लगबग सध्या सर्वत्र दिसते. त्यातच बाप्पाच्या आगमनाआधीची हक्काची म्हणजे सुट्टी एक आठवड्याआधी मिळाल्यानं ती घर खरेदीसाठी सत्कारणी लावल्याचा बेत ठाणेकरांनी आखल्याचं दिसलं. सकाळपासून बाजारात गर्दी होण्यास सुरुवात झाली होती. दुपारच्या जेवणानंतर ही गर्दी हळूहळू वाढण्यास सुरुवात झाली. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही माझ्या मतदारसंघात मोठा निधी उपलब्ध करून दिलाय, परंतु अजून थोडा निधी बाकी आहे. नुसता अंगठा दाखवून चालणार नाही. मी दुसरं काही मागितलेलं नाही. निधी मागितलाय तो देखील जनतेसाठी, त्यामुळे निधी द्यायलाच लागेल, असं विधान आमदार प्रताप सरनाईक यांनी केलंय. सरनाईक यांच्या निधीच्या मागणीनंतर शिंदे यांनी थेट सरनाईक यांच्या मतदारसंघात दिलेल्या निधीची यादीच वाचून दाखवली, त्यामुळे एकच हशा पिकला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रविवारी ओवळा माजिवडा मतदारसंघातील विविध वास्तूंचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक उपस्थित होते. यावेळेला सरनाईक यांनी भाषणात थेट मुख्यमंत्र्यांकडे निधीची मागणी केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिलदार मुख्यमंत्री म्हणून परिचित आहेत. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही माझ्या मतदारसंघात मोठा निधी उपलब्ध करून दिलाय, परंतु अजून थोडा बाकी आहे. यावर शिंदे यांनी त्यांना अंगठा दाखवला. त्यावर प्रतिक्रिया देताना सरनाईक म्हणाले की साहेब, नुसता अंगठा दाखवून चालणार नाही. मी दुसरं काही मागितलं नाही, निधी मागितलाय, तो देखील जनतेसाठी, त्यामुळे निधी द्यावाच लागेल, असं वक्तव्य त्यांनी केलं. तसंच नरेश म्हस्के यांना मुख्यमंत्र्यांना जरा मस्का लावा अशी विनंती देखील केली. या वक्तव्यानंतर एकच हशा पिकली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं. शिंदे यांनी सरनाईक यांच्या विधानसभा क्षेत्रातील निधीची यादीच वाचून दाखवत इतका पैसा दिला तरी अजून मागतायत असं ते म्हणाले. नगर विकासाचा पैसा यांना जास्त दिलाय. दोन वर्षापूर्वी गुवाहाटीला असताना सरनाईक यांनी अनेक फाईल आणल्या होत्या, त्यावेळेला त्यांना नकार देता येत नव्हता. सरनाईक हे खूप हुशार आहेत असा उल्लेखही शिंदे यांनी यावेळेला केला.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
जिम्नॅस्टिक सेंटरच्या विकासासाठी भरीव निधी दिला जाईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. वृंदावनच्या राजाचं जल्लोषात स्वागत आणि भाऊ बहिणींना देण्यात हात आखडता घेणार नाही.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता Aawaz Maza एकशे तीन साई लेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.